जय जगदंब. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवी काही. श्री जगदंबा देवी mohtadevi ही माहूरगडचा अंश असलेली जगदंबा मोहटा रेणुका माता या ठिकाणी यंदा यावर्षी 3 तारीख दिनांक 3/10/2024 वार गुरुवार या रोजी घटस्थापना ही ब्रह्मा विष्णू रुद्र या सहित होणार आहे. त्याचप्रमाणे भाविक भक्तांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत असते. या ठिकाणी चतुष्षष्टी योगिनी, दशमहाविद्या, अष्टभैरव व या ठिकाणी अनंत अशा या त्रिभुवनातील असलेल्या संपूर्ण देवी देवतांचा वास असलेले हे देवस्थान म्हणजे श्री क्षेत्र mohtadevi आहे. या देवी ठिकाणी मोहटा देवीला नवसाला पावणारी ही mohtadevi असे म्हणत असतात. या ठिकाणी भाविक भक्त आपला नवसपूर्ती करता नवसाला पावणाऱ्या मोहटा देवीला फार मोठ्या प्रमाणामध्ये शारदीय नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये गर्दी करत असतात. त्याच ठिकाणी दिनांक 16/10/2024 या रोजी कोजागिरी पौर्णिमा या दिवशी सांगता होत असते. जय जगदंब.